Charlie Charlie are you here? तुम्ही इथं आहात का?
अगोदर.
मित्रांनो ते इथे आहे. तर आपण तिला अजून प्रश्न विचारूया. ते अमेरिकेचे आपण ते झालं तिथं बोललं. आपण गेम सुरू केला आहे. ते मी टाकणे एडिटिंगमध्ये. हिला खोकला झाला मित्रांनो, तो हसण्यामध्ये नका घेऊ. हो हो करायला लागले ते नंतर बसून. हा, आता आपण दुसरा प्रश्न विचारूया की खरंच विचारू दे ना. माझ्या ब्लॉगचा चितडा मितडा करून टाकला तुम्ही लोकांनी.
अरे यार तुम्ही हसता रे.
आणि कॉमेडी.
हा, सगळी ब्लॉगची वाट लावून टाकली.
चितडा मितडा केला माझा माझा नाही ब्लॉगचा. ते वाजलाय का सुरू झालाय?
झालं ना.
चार्ली चार्ली तुमचा अपघात झालाय का?
माझा अपघात झालाय.
हे, कुठे आहेस तू?
मी बस मी तुमच्या आसपास आहे.
मला वाटलं जवळपास आहे.
कॉमेडी आता कॉमेडी आता.
मी तुम्हा सगळ्यांचा जीव घेईन.
ऐ तात्या खरंच कॉमेडी
अहो तुम्ही खरं घ्या काय?
हा कॉमेडी असू द्या. चार्ली चार्ली तुमचा अपघात झाला आहे का? झाला असेल तर नो करा, नाही झाला असेल तर येस करा, नसेल तर नो करा.
झालाय.
माझा अपघात झालाय.
हो, चार्लीचा आवाज.
माझ्या नवरीनी मला धोका दिलाय.
नवरीनी? मला वाटलं नवऱ्याने दिला. नवरी पण आहे का तुला?
तू जास्त हसू नकोस.
ए दाता नका काढू रे बाई.
Charlie Charlie are you here?
आता झाला की किती युअर युअर करते त्याला.
तुझे डो
ती येऊन गेली बघ.
येऊन गेले, त्याचा अपघात पण झाला आणि ते बोलली नाही, तू ऐकलं नाहीस का? झाला.
कोण आहे ही पोरगी?
हो हो करणारी. चार्ली चार्ली तुम्ही आमच्या घरात आहात का?
तुमच्या घरात वास करतोय मी.
वास? हो.
हसू नका.
असं नाही का, मी वास करतोय.
तुम्ही खुशबू सोडा.
चार्ली चार्ली तर म्हणजे तुम्ही काय पाजलेत का काय आमच्या घरात वास करायचा?
तो कबीर नावाचा पोरगा आहे ना साईडला बसलाय,
ये, त्याला काय नका करू.
तो बाधायला लागला.
ए, त्याचं लागलंय.
माझी मजा घेताय का?
नाही नाही नाही, तुमची खाजा घेतोय.
तुझ्या अंगात घुसणार आता मी.
कोणाच्या?
तुझ्यात.
माझ्याच? घुस मग, ये ये इकडून येते का इकडून येते कसं इकडून येते?
तो तुझ्या साईडला पोरगा उभा आहे ना, तो एक नंबरचा बावलट आहे.
हा. ए तू बाबा
अजून ते
ते पण नाही, ती चार्ली गपची बस.
ते बंद करून सांगायला.
तू खाली बस.
लवकर प्रश्न विचार.
हा सॉरी सॉरी चार्ली तुम्हाला सांभाळ प्रश्न विचारतोय तुम्ही शांतपणे ऐका. तुम्ही भयानकच आवाज काढता हो. मी डचकते नाही डचकतो.
माझा आवाज असाच आहे.
तसाच आहे. मग मी पण असाच विचारतो. Charlie Charlie.
आई
मी येऊ गेली ती.
मजा घेत आहे का? आता मी तुम्हाला सोडणार नाही.
ये मा.
तात्या पकडलंच नाही तर कुठून सोडल.
काय पकड मला पकडच नाही तू सोडायची बात करते.
असं करा ना मग.
ए हात पकड.
मी तुझ्या मागे का येतोय?
हात हात पकड हात हात. मी मुंडी पकडायला लागलो.
ए.
मी चार्ली चार्ली.
सॉरी सॉरी
चार्लीने आंधळ केलं.
ए का रडतोय? तुझ्या अंगात घुसेल मी.
पप्पा घ्यायला. चलो.
मी तुझ्या अंगात घुसेल.
अरे.
हे बघा मित्रांनो चार्ली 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 आले म्हणून हा रडतोय.
रडू नकोस. ओम.
Charlie Charli भयानक आवाज येतोय आम्हाला.
तुझ्या अंगात घुसेल मी.
ती किती वेळा अंगात घुसते काय माहीत पण घुसले नाही कोणाच्या अजून.
तू जेव्हा रात्री झोपशील तेव्हा मी तुझा आत्मा बाहेर आणि माझा आत्मा तुझ्यात.
हा. आणि काय करणार आतमध्ये आतमध्ये टाकून? चार्ली?
तुझा जीव घेणार.
आणि तो कुठं घेऊन जाणार?
तो मी खाऊन टाकणार.
जीव घेऊन खाऊन कशा टाकणार? जिवंतपणेच खा ना.
चालेल.
खा मग ये.
पण
रात्री मी तुला साडे नऊ वाजता खाऊन टाकणार.
साडेनऊ वाजता. आता साडेसहा वाजले संध्याकाळचे.
जेवढं जगायचंय तेवढं जगून घे.
हा मी आता जातो अमेरिकेला फिरून येतो.
हो.
तोपर्यंत तू खाऊन टाक मला.
हा.
हो.
जा.
हा.
तू राय. लवकर लवकर प्रश्न विचार.
हा विचारते थांब. चारले विचारते.
विचारते.
विचारतो थांब.
Charlie Charlie तू साहित्यिकमध्ये आहे.
सायटी
नाही तुझ्या मुंडीवर बसलोय.
मेणबत्ती माझ्या
बघा येस पण आलाय.
ए
तोंडात गेले.
बघा येस पण
तू फुकायला का?
प्रश्न विचारा मला टाइम नाहीये.
आलाय. चार्ली चार्ली तू साहित्यिक बीबी मध्ये लिफ्टमध्ये आहे का?
टाइम काय आता? काय बोलते मला काहीच कळत नाही तुझा प्रश्न.
तू काय बोलली ते मला कळलं नाही.
ती म्हणती चार्ली चार्ली तू इथं साई तीर्थमध्ये मध्ये आहेस का?
परत बोल पोरी परत बोल.
साहेब चार्ली चार्ली तुम्ही साई तीर्थच्या लिफ्टमध्ये आहात का? असाल तर ती बिविंग असो सेविंग असो जाऊ दे.
बीबी.
तुम्ही असाल तर येस करा नसाल तर नो करा.
मी असतो.
असते बोल ना.
मी नेहमीच असतो.
असतो.
तू मुली घे की मुला घे?
मुला.
मुलांग.
मी मुलगा आहे ती माझी पत्नी होती.
पदवी.
पत्नी होती मग ती पत्नी तुझ्यामध्ये आली वाटत.
पत्नी कुठे तुझी?
तू जास्त मजा नको घेऊ.
सॉरी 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 मी हाती जोडते.
सॉरी सॉरी
नाही जोडते.
आधी
अरे तुझं पेटन ये कुठं
ए तात्या तू युट्यूबवर टाकणार आहेस का?
आ!
हा सगळं टाकणार आहे मी कॉमेडी मध्ये.
हा.
हा.
तरच ब्लॉग काढ नाही तर नको काढू.
हा चार्ली चार्ली तुमचा अपघात झालाय की तुम्हाला कोणी उडवलंय? नाही उडवलं म्हणजे आणि
मर्डर केलाय.
हजार वेळा एक प्रश्न काय
अपघात म्हणजे तेच आहे.
मर्डर मर्डर.
विचार रे मूर्ख
मला मला त्याचा प्रश्नाचं उत्तर नाही भेटलं ना म्हणून विचारलं हो.
परत विचार
परत विचारू? आताच मग ते हजार वेळा विचारतोस.
असा विचार. विचार अपघात झालाय का मर्डर केलाय?
मरडळ. Charlie Charlie तुमचा अपघात झाला आहे का?
मर्डर.
माझ्या पत्नीने माझा अपघात केला
कशाला
येस.
का हो?
मला जीव घोटून मारून टाकलं
ते काय विचारायला लागले तर कसं मारलं?
जीव घोटून. हो का मित्रांनो तिचा अपघात झाला येस म्हणते ती आणि ती घोटून म्हणते. घोटून म्हणजे का असं? कशामुळं? काय कारण होतं तुम्हाला मारायचं?
तिने मला उशी मी एक दिवशी झोपलो होतो ती माझ्या रूम मध्ये आली आणि माझा जीव घेतला
का? हा. तुमची पत्नी तर तुमच्या रूम मध्येच येणार ना ती?
हा
आ. का जीव का घेतला? कारण काय होतं?
मी तिला ड्रेस नव्हता घेत म्हणून
अरे बाप दिवाळीचा ड्रेस नव्हता घेतला? मग थर्टी फर्स्ट घ्यायचा ना.
पैसे नव्हते माझ्याकडे
बाई बाई बाई.
मग आता होणाऱ्या बायकोला काय घेऊन देणार तू?
जामपूर.
जम्पर.
काय रे पोऱ्या
जम्पर नाही रे जम्पर. ते डंपर म्हणायला लागलाय.
विचार की प्रश्न काय झालं माझा रूप दाखवू का तुला
Charlie Charlie. नाही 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 Charlie Charlie.
नाही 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 नाही
हे घे
ते तात्या मम्मी आली डॅडीच्या फोनची बेल आहे.
उलट बंद करा की
काय रे बशी.
हॅलो.
अरे बंद कर की व्लॉग.